रुपाली हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. रुपाली हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. रुपाली हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. रुपाली करते अन्याय, शिवसेना करते न्याय. रुपाली करते अन्याय, शिवसेना करते न्याय. राजीनामा द्या, राजीनामा द्या. खोल विषय माहितीये का? पैसे देऊन
आगे लेतो.
काय तुम्ही काय आतमध्ये जाऊन काय करायचं तुम्हाला? तुम्ही आंदोलन केलं, तुम्हाला परवानगी नाहीये, पोलिसांनी सांगितलंय.
त्या बायकांना दाखवायचं की आम्ही ओरिजिनल शिवसेना आहोत.
बर, पोलीस तुमच्याकडे परवानगी नाहीये, पोलीस त्यासाठी तुम्हाला अडवत आहेत.
अहो, पोलीस हेच बोलणार, पोलीस हेच बोलणार. परवानगी जरी असती तरी यांनी आम्हाला सोडलं असतं का? कारण हे सगळे मानकरी.
रुपाली चाकणकर यांच्या
हो. अरे यार.
त्याही या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हो ताई, ताई ताई, तुमच्यावर आरोप केला जातोय की तुम्ही जे विधान केलं ते चुकीचं आहे म्हणतायत.
आक्रमक
चुकीचं आहे म्हणून
सॉरी सॉरी सॉरी. अहो, सगळ्यांना थांबा थांबा ताई, थांबा.
एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठा गदारोळ जो आहे तो बाहेर पोलीस जे आहेत दोन्ही महिला समोर घेऊन येत
मागे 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 सर, सर मागे सर इकडे. ताई ताई.
रुपाली हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. रुपाली हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. रुपाली हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
रुपाली करते अन्याय, शिवसेना करते न्याय. रुपाली करते अन्याय, शिवसेना करते न्याय. ताई तू पैठणीची महाराणी, तुला काय कळणार महिलांची कहाणी. ताई तू पैठणीची महाराणी. परमिशन नाही घेतात, माईक कसं काय घेतात त्या? माईक कसं काय घेतात त्या? परमिशनच नाही आंदोलनाची तर.
विकी,
आंदोलन करताय हे लक्षात घ्या. ज्याच्यासाठी न्यायासाठी जिच्यासाठी भांडण, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. खोल विषय माहितीये का? पैसे देऊन आले. आमचं पत्र पोलीस स्टेशन मध्ये
आपल्याला पाहायला मिळते.
सागर कॅमेरा
गेलेलं होतं.
महिला कार्यकर्ते
आमच्या सर्व शिवसेनेच्या महिलांची तुम्ही संख्या बघा.
थोडं खाली घे ना.
आम्ही एकजुटीनं रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेण्यासाठी इथं आलेलो आहोत, कारण रुपालीताई चाकणकर महिला आयोगावरती बसून महिलांचीच बदनामी करण्याचं
सागर थोडं खाली जा. बस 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 बस. खाली घे ना रे. थोडं पण
पोलिसांकडून दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय का?
काम करतायत. प्रचंड दबाव टाकला जातो. आमचा स्पीकर पण बंद केला त्यांनी आणि आम्हाला जवळजवळ रस्त्यावरती हटवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
अरे अरे
तुम्ही इथंच जा असाच त्यांचा आग्रह आहे आणि अशा पद्धतीनं त्या आम्हाला दाबू शकत नाहीत. रुपाली चाकणकर यांनी महिला आयोगाच्या पदाचा अपमान केलेला आहे, सगळ्या माता भगिनींचा अपमान केलेला आहे. आज महिला आयोगावरनं महिलांचा विश्वास उठलेला आहे, त्याच्यामुळे महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांचा राजीनामा हा झालाच पाहिजे.
सागर थोडा खाली राहा.
कारण डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो काही मृत्यू झाला, आत्महत्या झाली, त्याला वेगळं वळण देण्याचं काम हे रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे.
वेगळं वळण म्हणजे नेमकं
कारण त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथे त्या मुलीचं चारित्र्यहरण केलं.
नेमका नेमका नेमकं ए मिकी पकड ना यायचं.
कारण त्यांचं त्याच्यात एक वाक्य आहे की ती मुलगी लक्ष्मीपूजनच्या दिवशी लॉजवर कशी काय, याचा अर्थ निघतो काय? याचा अर्थ एकच निघतो की ती मुलगी चारित्र्यहीन होती. खरं बघायला गेलं तर जो बनकर नावाचा आरोपी आहे प्रशांत बनकर, हा त्या मुलीचा भाडेकरू, म्हणजे त्या मुलीला भाडेकरू म्हणून ठेवलेलं होतं आणि त्या रूमला त्या प्रशांत बनकरनी कुलूप लावलं म्हणून तिला नाईलाजास्तव त्या लॉजवर राहायला जावं लागलं आणि त्याचं भांडवल रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे.
कर ना यार. रुपा रुपाली चा- ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या समर्थक महिला देखील या ठिकाणी जमलेल्या आहेत.
समोर आहेत. हा.
समोर तुम्हाला काहीतरी बोलल्यात त्या.
करतील काय?
तुम्ही पैसे घेऊन आल्या,
लाज वाटली पाहिजे.
सागर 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 थोडं खाली घे ना. ए सागर
पैसे घेऊन आंदोलन, काही पैसे घेऊन आंदोलन.
एक मिनिट,
अरे
महिला
अरे एक ठेवणार तू पण त्याच्या आईला.
माफ करा, त्यांचं
ओ ताई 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 ते बोला.
प्रकरण असेल,
पाठीमागे जे आहेत त्या महिला चाकणकरांच्या समर्थक
ए, अरे हात घे ना मागे.
या सगळ्या विषयामध्ये अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही रुपाली चाकणकर यांच्या मताशी सहमत नाहीये.
महिला थांबलेल्या पाहायला मिळतात.
मग दादा तुम्ही असं करताय का की मी मारल्यासारखं करतो, तुम्ही रडल्यासारखं करा?
हा बोल.
तुमच्यात जर हिंमत असेल अजितदादा तर रुपाली चाकणकर
या नंबरवर फोन नका करू, मग फ्रेम दिली मी.
समर्थक
यांचा राजीनामा हा आठ दिवसात झालाच पाहिजे. आणि जोपर्यंत रुपाली चाकणकरचा राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या मागे हात धुवून अशाच लागणार. रुपाली चाकणकरला काय वाटलं, महिला अंगावर पडल्या
राजीनामा देतील का त्या? देतील का?
राजीनामा
म्हणून आम्ही घाबरतो?
दादा दा, दादा
राजीनामा दिला नाही तर काय पुढे मग?
काय करणार?
आम्ही याच पद्धतीने साखळी आंदोलन चालू ठेवू करा. त्या बाईचा अति झालेला आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी महिलांवरती गलिच्छ आरोप करायचे, महिलांचं चारित्र्य हनन करायचं.
समोर समोर बघा, समोर बघा.
यांना काय ठेका दिलाय का महिलांचं चारित्र्य हनन करण्याचा?
ताई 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 तुम्ही आरोप करताय, काय चारित्र्य हनन केलं?
हगवणे प्रकरण असेल, गाडे प्रकरण असेल, डॉक्टर संपदा मुंडे या विषयामध्ये त्यांनी प्रेस
काय चा- हा हा.
खाली धर ना सागर थोडं.
कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी स्पष्टपणे इत्थंभूत सगळी माहिती दिली.
ताई तिकडं तिकडं समोर बघा, समोर बघा.
खरं बघायला गेलं तर इतक्या गोष्टी त्यांनी उघड केल्या की खरं बघायला गेलं तर सार्वजनिक ह्या गोष्टी उघड
हा, दादा.
ओके
ठिकाणी
करण्याचा त्यांनाही अधिकार नाहीये.
ओके
त्यांना जर प्रेस कॉन्फरन्स घ्यायची होती तर वकिलांची फौज घेऊन बसायचं होतं
एका बाजूला रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या
अरे.
आणि त्यांनी योग्य माहिती द्यायची होती.